नमस्कार मित्रांनो, मी आता अ, प्रवास करत असताना मला एक अ, हे झाड विकणारा माणूस दिसला आणि हा माणूस अ, आंध्र प्रदेश बरोबर? आंध्र प्रदेशचा आहे आणि तो हे झाडं घेऊन विकायला आलेला आहे. बघा, टू व्हीलर तुम्हाला दिसते की नाही, या टू व्हीलरवरती ही झाडं विकतात. इकडे आणि इकडे असे जवळपास साठ झाडं रोज घेऊन ते फिरतात. आ, आपका नाम बताइए और आपको कैसे मालूम पड़ता है कि कौन सा कौन सा पेड़ लोग लेने वाले हैं, कितना ज़्यादा लेते हैं आप?
ज़्यादा नारियल आम का लेते सर, नारियल का लेता है, चिक्कू का लेते हैं सर, पेड़े से।
हाँ हाँ हाँ,
ज़्यादा से ज़्यादा नारियल बिकता है सर इधर।
क्या वजह रहेगी इसको नारियल
ठीक है।
नारियल ज़्यादा क्यों
इधर नारियल का थोड़ी कम है ना सर, इसका वास्ते से ज़्यादा ले रहा है।
हाँ, और ये कैसे आपको अ, का दिमाग में आया कि ऐसे टू व्हीलर के ऊपर ये सारा ऐसा बाजू गमला करना?
पहले पहले साइकिल में बेचता था सर, अभी तो साइकिल जितना दूर चला नहीं पाएंगे कर को ये टू व्हीलर का आइडिया लिया सर।
अच्छा, पहले साइकिल पे चलाते थे.
साइकिल पे चला।
कितना पेड़ साथ में लेते इधर उधर मिला के?
ये दोनों मिला के साठ झाड़ लेते सर।
एक दिन में कितने पेड़ बेचते हैं बेचते होंगे आप?
एक एक दिन में पच्चीस बीस पेड़ बेचते सर.
सौ तक भी जाता होगा कभी कभी.
हाँ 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 हाँ.
हाँ, आ, इसमें जामुन का भी मुझे दिख रहा है.
हाँ, जामुन का भी रखते हैं.
सारे फल के
सार की फल के सर, फल वाला है.
ओके ओके ओके. और दिन में कितना किलोमीटर आप चलाते गाड़ी?
और सौ एक सौ बीस किलोमीटर तक जाते सर.
और आप गांव गांव जाके, घर घर जाके ये पेड़ बेचते हैं?
हाँ, गाँव गाँव जाके बेचते सर.
बिलकुल.
हाँ जी. <laughs>
बघा, म्हणजे याच्यातून एक पर्यावरण चळवळ पण चालते मित्रांनो, एक रोजगार पण चालतो आणि जे काही झाडं लावण्यासाठी लोकांना अ, गरज आहे पण नर्सरीपर्यंत जायला वेळ मिळत नसेल किंवा त्यांना परवडत नसेल, त्यांना घरापर्यंत ही झाडं घेऊन जाऊन विकणारा हा अ, तेलंगणा ना, कोणता जिल्हा?
जी, तेलुगु, वेस्ट गोदावरी से.
हां, वेस्ट गोदावरी तेलुगू भाषिक आणि तेलंगणामधून आलेला हा माणूस आपल्या महाराष्ट्रामध्ये ही झाडं विकतो, या झाडांची चळवळ चालवतो. बघा, त्याचा तर रोजगार चालतोच आहे, परंतु या पृथ्वीसाठी जो ऑक्सिजन लागणार आहे किंवा लोकांना जे काही झाडं पाहिजे आहेत, मग ते नारळाचे असतील, आंब्याचे असतील, जांभळाचे असतील, ते घरोघरी विकण्याचा हा माणूस उद्योग करतो. आणि भांडवल काय बघा मित्रांनो, एक आपण जी नेहमी वापरतो ती टू व्हीलर, दोन्ही बाजूला मध्ये एक पाईप आहे आणि छानपैकी रोज एक हा कमी कमीत कमी साठ झाडं एका वेळी ह्या गाडीवर घेऊन हा माणूस फिरतो. रोज शंभर दीडशे किलोमीटर फिरतो आणि घरोघरी छानपैकी अ, फिरून. एक नोकरी से अच्छा नाही.
जी, नौकरी से अच्छे है सर.
हा बघा, नोकरीपेक्षा धंदा कधी पण बरा. आणि एक लक्षात घ्या, धंधे से बडा कोई धर्म नहीं है. हाँ, धंधे से बड़ा दुनिया में कोई धर्म नहीं है, धंधे से बड़ी कोई जात नहीं और पेट से बड़ा कोई धर्म नहीं होता है.
जी.
बराबर. म्हणून मुलांनो, तुम्ही सगळ्यांनी उद्योगधंदा करायला पाहिजे असं मी गेल्या अनेक वर्षापासून सांगतो. आणि कोणताही उद्योगधंदा करायला लाजायचं नाही. बघा, हा माणूस तेलंगणमधून येऊन इथे रोज रोजीरोटीसाठी काम करतो, तसं तुम्ही सुद्धा तुमच्या शेतातून तुमच्या जे काय तुम्हाला तुमच्याकडे जे काय आहे त्याचा तुम्ही धंदा करू शकता. धंदा करायला कधी लाजायचं नाही, लक्षात घ्या. जो लाजेल तो धंदा करू शकत नाही आणि धंदा करणाऱ्याने कधी लाजायचं नसतं. Okay, thank you.